विद्यार्थी मित्रांनो, जन्मतारखेवरून आजच्या तारखेपर्यंत वय कसं काढायचं याची पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला वजाबाकी करायची आहे आणि वजाबाकी करताना जर आपल्याला शेजारच्याकडून उसना घ्यायचा असेल तर उसना घेऊन वजाबाकी कशी करावी लागते हे दुसऱ्या उदाहरणामध्ये, आणि उसना न घेता वजाबाकी कशी करायची हे पहिल्या उदाहरणामध्ये, अशा पद्धतीने दोन वेगवेगळी उदाहरणे मी घेऊन तुम्हाला समजावून देणार आहे की आजच्या तारखेपर्यंत जन्म तारखेवरून वय कसे काढायचे. चला तर सुरू करूया. या ठिकाणी मी आजची तारीख घेत आहे पंधरा सात दोन हजार चोवीस. तुमची जी तारीख असेल तर ती तुम्ही या ठिकाणी वरती लिहून घ्यायची. त्यानंतर आपल्याला या पंधरा सात दोन हजार चोवीस मधून जन्मतारीख वजा करायची आहे, म्हणून ती मी या ठिकाणी पंधरा सात दोन हजार चोवीसच्या खाली लिहिले नऊ दोन दोन हजार तेरा. इथं सरळ सरळ आहे, पंधरा मधून नऊ गेले, आपल्याला पंधरा मधून नऊ वजा करता येतील, नऊ काढता येईल. पंधरा मधून जर नऊ गेले तर बाकी उरते सहा. या सातामधून जर आपण हा दोन काढून टाकला तर वजाबाकी येते पाच, आणि दोन हजार चोवीस मधून जर आपण दोन हजार तेरा वजा केला तर बाकी उरते अकरा. तर आपलं आजचं वय आलं अकरा वर्ष पाच महिने आणि सहा दिवस. आता आपण पुढचे उदाहरण जे आहे तर पुढच्या उदाहरणामध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीने बघू. आता या ठिकाणी मी आजची तारीख घेतली पंधरा सात दोन हजार चोवीस आणि जी जन्मतारीख घेणार आहे तर ती जन्मतारीख आहे बावीस दहा एकोणीसशे ब्याऐंशी. तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी जी तारीख आहे इथं पंधरा आहे आणि आपल्याला वजा करायचं आहे बावीस, म्हणजे पंधरा मधून बावीस जाणार नाही, तर आपल्याला हा पंधराला काय करावं लागेल, या शेजारील महिन्याकडून उसना घ्यावा लागेल. मग या ठिकाणी आपण काय करू, एक महिना उसना घेऊ. जर आपण हा एक महिना जर इथं या दिवसाने उसना घेतला तर आता आपल्याला महिना उसना घ्यायचा आहे हा सातवा, म्हणजे महिना आहे जुलै. आणि आपल्याला माहिती आहे की जुलैमध्ये दिवस किती असतात, जुलैमध्ये दिवस असतात एकतीस, म्हणजे इथला एक महिना जर आपण इकडे घेतला तर एकतीस दिवस आणि हे पंधरा दिवस, एकतीस आणि पंधरा तर ते होतात शेहेचाळीस. या ठिकाणी आपण लिहून घेतला शेहेचाळीस आणि या शेहेचाळीस मधून आपल्याला वजा करायचा आहे बावीस. शेहेचाळीस मधून बावीस गेला, बाकी उरते चोवीस, म्हणजे आपले दिवस आले चोवीस. आता या ठिकाणी हा जो महिना आहे तर इथं सात महिने होते, तर आता बाकी उरले सहा महिने. आता सहा मधून दहा वजा होणार नाही, मग आपल्याला उसणं घ्यावं लागेल वर्षाकडून. आता एक वर्ष जर आपण इकडे उसणं घेतलं तर आपल्याला माहिती आहे एका वर्षामध्ये किती महिने असतात, तर एका वर्षामध्ये असतात बारा महिने. म्हणजे आपल्याला या ठिकाणी मिळावं लागेल बारा, इकडचे घेतले आपण बारा आणि या ठिकाणी सहा महिने, तर एकूण झाले अठरा. सहा आणि बारा अठरा. या अठरा मधून हा दहा आपण वजा केला, काढून टाकला, तर बाकी उरते आठ, म्हणून महिने आले आठ. आता या ठिकाणी दोन हजार चोवीस शिल्लक नाही, तर या ठिकाणी आहे दोन हजार तेवीस, कारण एक वर्ष आपण इकडे दिलं होतं. तर दोन हजार तेवीस मधून एकोणीसशे ब्याऐंशी जर आपण वजा केला तर बाकी उरते एक्केचाळीस, म्हणून आपलं आजचं वय आलं एक्केचाळीस वर्ष आठ महिने चोवीस दिवस. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही खरोखर वय काढायचं शिकले असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.